विलास सुभाषराव बुटले यांचा लोकमत गौरव सन्मान कर्तृत्वाचा पुरस्काराने सन्मानित. मनापासून ठरवलं तर एका आयुष्यात माणूस काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे धामणगाव रेल्वे येथील विलास सुभाषराव बुटले. एकोणीसशे सत्याहत्तर साली जन्म झालेल्या बुटले सरांनी व्हेटरनरी सायन्समध्ये डिप्लोमा केला. धामणगाव रेल्वेच्या Matoshri Traders and Hardware, Matoshri Engineers and Builders, Matoshri Land and Develop आणि नागपूरच्या मातोश्री ट्रेडलिंकचे सर्वेसर्वा असलेले विलासभाऊ बुटले हा सारा कारभार हिकमतीनं चालवतात. आपला हा व्याप सांभाळत ते वीसहून अधिक संस्थांचे पदाधिकारी म्हणून सामाजिक कार्यातही आपला वाटा देतात. रामजन्म, शिवजयंती, लंगर, गणेशोत्सव, दुर्गोत्सव, तेली समाज वधू वर सूचक मेळावे अशा विविधांगी उपक्रमांनी ते हिरिरीने सेवाचा हात पुढे करतात. आज त्यांना Amravati हॉटेल ग्रँड मेहफिल इन येथे लोकमत अमरावती गौरव सन्मान कर्तृत्वाचा या पुरस्काराने जिल्हाधिकारी आशिष येरकर, पोलीस आयुक्त चावरिया सर, जिल्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद, लोकमतचे समूह संपादक विजय बाविस्कर, सामाजिक कार्यकर्ते लप्पी सेठ जाजोदिया यांच्या हस्ते गौरविण्यात आले.
करताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. जिल्हाधिकारी श्री आशिष येरेकर सर.